सुरुवात करू,
सगळं काढल्याशिवाय
सगळे चालू सुरुवात करा.
नोटिसा बजावल्या
हो, सगळ्यांना त्यांना चोवीस तासाच्या नोटीस बदलल्या, अठ्ठेचाळीस तासाच्या बजावल्या, सगळ्या बजावलेल्या आहेत सगळ्यांना,
ताई, नोटिसा बजावलं नसल्याचंच नागरिकांचं म्हणणं आहे.
नाही नाही, अजिबात यांना उभं करायचं नाही.
सगळ्यांना सगळ्यांना बजावलेले आहेत.
एखादी असेल दाखवा ना.
अठ्ठे हा देतो, काय
आणि सह्या दाखवा.
देतो देतो,
नाही, नोटीसच नाही.
राबाडे कोण आहे?
हा, बोला मॅडम.
नोटिसा कधी बजावल्या बजावल्या?
बजावलेले आहेत.
बदलली
एक मिनिट दाखवायचा,
दाखवा ना.
मॅडम, मी दाखवतो.
दाखवून द्या.
मी दाखवतोय जरा मॅडम, जरा व्यवस्थित बोला.
इथे एकही जर नागरिक उभा म्हणते,
दाखवतो मी एकदम दाखवतो म्हटलं तुम्हाला.
दोन मिनिटं जरा तुम्ही
एक मिनिट नोटीस
तुम्हाला दाखवतो म्हटलं ना, व्यवस्थित बोला मग.
ऐका जरा. ताई मुद्देसूद बोलतात हे.
हो, मी म्हटलं ना
तुम्ही कुठं
ऐका, नोटीस, अहो
दाखवतो पण आम्ही काय म्हटलं,
कशाला गोंधळ?
नोटिसा दिलेल्या आहेत
बघा, मला खाली
दाख थांबा, दाखवतो
ताई.
मग
ताई
उतरायला लावू नका.
ऐका ना ताई, दोन मिनिटं.
मॅडम, तुम्ही खाली उतरू नका, आम्ही इथं आहे.
ताई ऐका, नोटिसा दिलेल्या आहेत ताई.
मागे दोन बोर्ड कट केलेला
राबाडे, तुम्ही नोटिसा दाखवा ना.
तुम्हाला दाखवतो, थांबा ना जरा.
ताई नोटीस देतो देतो देतो, तुम्हाला दाखवतो.
दाख- दाखवतो तुम्हाला नोटीस दाख
दोन मिनिट वैभव, हा दोन,
दाखवा, सह्या दाखवा. सगळ्यांच्या सह्या घेतल्या ते दाखवा.
हो हो
हा सगळ्यांच्या घेतलेले आहेत, दोन सगळ्या
पोच घेतल्या ते दाखवा.
सगळ्या घेतल्या, सगळ्या घेतल्या.
घेतलेले आहेत, थांबा,
ऑफिसलाच बोलवतो, ऑफिसलाच बोलवतो
डॉक्टरांची नोटीस दाखवा.
सगळ्यांच्या घेतलेले.
बोलवतो.
बघा, अतिक्रमणाला आहे ना तुम्हाला नोटीस आणि जाहीर
नाही, विरोध नाहीच आहे ना आमचा.
नोटीस काढणार ना
दवंडी दिली, जाहीर दवंडी दिलेली आहे,
काढणार आहे ना.
तुम्ही. नोटिसा बज
नोटिसा पण दिलेल्या आहे, जाहीर दवंडी दिलेली
मॅडम, पेपरला सुद्धा दिलेलं आहे.
द्या ना, दाखवा.
आहे. दोन मिनिट,
नाही, नोटीस नाही आली काय आम्हाला? पेपरला दिलेला आहे.
बोलवा ना, दुकानदार जमा करा ना तुम्ही सगळे.
पेपरला
करतो लगेच.
पेपरला पेपरला जाहीर
या ना, ते बाहेर या ना म्हणा. ताई उभ्या आहेत तिथं आणि पिक्चर बघता काय तुम्ही सगळे?
पेपरला जाहीर आपण सूचना दिलेली आहे ताई, आणि
पेपरला दिलेलं आहे मॅडम.
ओळखा ना.
जाहीर दवंडी पण दिली. दोन चार दिवस जाहीर दवंडी काढली.
तुम्ही मला यांनी सह्या केलेला पेपर दाखवा.
हा दाखवतो ना, दाखव.
अतिक्रमण काढायला विरोध नाही, पण तो कायदेशीर करा.
अहो हॅलो वैभव, काय दिसेल?
पेपरला दिलेलं आहे मॅडम, सात दिवस अगोदर पेपरला दिलेलं आहे.
हॅलो वैभव, अरे त्या नोटिसांच्या ओसी कोणाकडे रे?
कोणाकडे म्हणजे काय स्टॉलवर मोकळेच बसत का घेऊन येतो?
नो, दोन मिनिटं, नोटिसांच्या ओसी कोणाकडे? नोटिसांच्या
दौंडी दिलेली आहे.
नोटीस नाही आली डॉक्टरांना बी नोटीस नाही, मंडीची बी नोटीस नाही.
हा हा हे बघा, दोन मिनिट, सगळ्या
हा,
हे नोटीस आल्या का तुम्हाला?
नाही.
स्ट्रक्चर आहे, त्याला काही नोटिसाची गरज नाही.
कोणाला?
त्याला त्या डॉक्टरला पाहिजे. ते फुटपाथ काही बसण्याची परवानगी आहे का? मग बघा मॅडम, एवढ्या जणांना नोटीस दिलेल्या आहे,
नाही नाही, ते नाही, ते काढलं ना.
अहो, पण त्याची पोच
एकशे चार लोकांना नोटिसा दिलेल्या आहेत, पोहोच पण आणि सह्या घेतलेल्या आहेत त्यांच्या.
सह्या घेतल्या.
आणि या अशा प्रकारच्या नोटिसा त्यांना अठ्ठेचाळीस तासाची पण दिली, चोवीस तासाची पण दिली, आणि प्लस आपण जाहीर दवंडी आहे ना, जाहीर दवंडी पण फिरवलेली आहे.
ते नाही झाल्यात ताई साहेब.
हा, त्यामुळे ना
डिपार्टमेंटला आपण
किती एकशे किती लोकांना
दुर्वासला पाठवायचं, दुर्वास आहे बघा.
एकशे एकशे चार लोकांना नोटीस दिलेल्या आहे. आणि जाहीर दवंडी पण ज्या दोन दिवस गाडी फिरत होती.
दवंडी आली होती का?
मग
काय बोलत नाही कोणाच.
दवंडी आलती का नाही? थांबा, दोन दोन मिनिट लगेच खरं खोटं करू, थांबा.
नाही, आता एक एकाला बी आली नाही.
व्हिडिओ असेल ना तिथं.
आहे ना, आहे ना,
आमच्या फोटो बी आहेत ना दौंड दिलेली गावात आहे ना.
कुठे डिपार्टमेंट कुठे तुमच्या बरोबर?
आहे ना.
बोलवा डिपार्टमेंटचे कोण आहे ते. पोलीस स्टेशन जुन्नरचं कोण आहे दाखवा.
नाही नाही, सगळ्या सगळ्या
हे डिपार्टमेंट आले कुठे? पोलीस पोलीस
पोलीस डिपार्टमेंट बोलवा.
फुट फुटपाथवर असणारे सगळ्यांनाच येतील ना आपण.
पोलिसांना बोला की पाच हजार बोला ना.
सार्वजनिक बांधकाम कोण आहे द्या दाखवा पटकन.
या सह्या दुकानदारांची पण व्हायला पाहिजे होतं ना मग, ज्यांची कारवाई झाली. नाही नाही, आय अतिक्रमण निघालं पाहिजे, माझं त्याच्याशी दुमत नाही.
तुम्हाला कधी सांगितलं प्रोटेक्शन पाहिजे असं तुम्हाला कधी कळवलं?
निघालंच पाहिजे, आपले रोड मोकळे झाले पाहिजे.
ते साहेबांना माहिती आहे का?
हा, माहिती साहेबांना माहिती पत्र दिलं.
पत्र दिले
पत्र दिलेलं आहे. साहेब नाही दिसत.
साहेब पुण्याला गेले, मीटिंग आहे आता साहेबांची मीटिंग.
मग माहिती असून एवढा महत्वाचा कार्यक्रम आहे.
मग मोरे साहेब आहेत ना, हे काय मोरे साहेब.
आणि तुमचे हे कुठे पी डब्ल्यू डब्ल्यू डीचे कुठे? पीडब्ल्यू डी सांगितलं, बोला पीडब्ल्यू डी वाले. कारवाई संयुक्त आहे, संयुक्त आहे, कारवाई संयुक्त आहे.
कारवाई काही फुटपाथवर बसण्याचा परवानगी आहे का त्यांना सांगा.
मला काय म्हणायचंय, तुम्ही जे करायचं ते करा,
आम्ही काढतोय साहेब, काय अडचण नाही होणार तुम्हाला.
मग आम्ही त्यांना किती तास मग
तुम्हाला अडचण होणार नाही. तुम्ही अतिक्रमण काढा, पण ते लोकांना कळेल अशा त्या पोटा भरणाऱ्यांच्या पोटावर पाय देऊन नाही.
लोकांना सांगून आम्ही करतोय, लोकांना सांगून करतोय. चोवीस त्यांना जवळजवळ महिनाभरा कल्पना दिली, महिनाभरापूर्वी.
नाही साहेब, अहो साहेब ऐका ना, तू ऐका ना, कोणालाच नाही ना कल्पना.
तुमचं नाही हो, तुमचं
मी काय माझा एकट्याचा वैयक्तिक विषय घेऊन
सगळ्यांना
सार्वजनिक बांधकाम
नाही आलो साहेब.
सगळ्यांना दिली कल्पना बरं का ताई.
बारबाईला लावा.
चला सुरुवात करूया. चला, सगळ्यांना कल्पना दिलेली आहे. दवंडी, जाहीर दवंडी सूचना दिली पेपरला. त्यामुळे आहे ना उगाचच काहीतरी काय आणि वेळ वेळ पण दिला नाही, वेळ नाही दिला का तुला?
तुमचं ऐका, मी दिला ना, मी काय तुम्ही काय म्हणता ऐका, हा बोर्ड एका तासात खोला नाही तर आम्ही येऊन कट करल.
वेळ नाही दिला का सांग मग कारवाई अरे एका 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 तासात म्हणलं का तू म्हणलं माणसं लाव तुझी, तोपर्यंत कसं होतं तुझं जर ठेवलं तर लोक काय म्हणतात याचं कसं.
कसं त्याला तीन माणसं बोलायला लागतील. ठेवलं तर तुम्ही दिसतं ना सगळं ठेवलं.
अरे मग घे ना कार घे ना कारवाई करून
ऐका ना, दोन्ही माझी बी कारवाई करा आणि सगळे तोडा ना, माझं काय अडचण नाही.
कर, चालेल चालेल तसं कर.
मग चला ना तिथं कुठं, तुम्हाला माहिती आहे सगळं काही.
चला
नाही नाही, तोडून होईल त्यांचं.
तुम्ही
मी जाऊन येते,
चला
तुम्ही जाऊन आले साहेब.
तोपर्यंत साफ करून टाका सगळं.
माझं तोडा, त्याला काय होतं, आपण जातील.
हो राबाडे, सगळं साफ करून टाका. All the best,
कुठे राबडे, कुठे नाही
ताई सगळ्यांना दवंडी
all the best.
राबडे.
दिलेली, चला.
अरे सगळ्यांना सगळं साफ करून टाका तुम्ही.
ताई ताई या ठिकाणी अतिक्रमणाची कारवाई चालू आहे. बऱ्याचशा नागरिकांचं असं म्हणणं आहे की या प्रकारे कुठली माहिती आम्हाला दिली नाही आणि प्रशासनाने येऊन थेट कटर लावलेला आहे.
नाही नाही, त्यांचा सीओ, त्यांचा पोलीस डिपार्टमेंटचा प्रमुख, या ठिकाणी बांधकामचा प्रमुख, कार्यकारी अभियंता लिहिलाय. मग हे सगळे लोक पाहिजेत ना संयुक्त. आणि सगळ्यांना आधी कल्पना देऊन जर केलं नसेल तर ते साफ चुकीचं आहे, ते परत त्यांना करून घ्यावं लागेल. आणि जर ते चुकीचं होतं, ते बरोबर नव्हतं, तर होताना डोळे झाकून होते का हे?
आज जर पोटावर पाय देणार असतील लोकांच्या तर हे काय बरोबर नाही. करायची कारवाई त्यांना विश्वासात घेऊन केली पाहिजे, त्यांना वेळ देऊन केली पाहिजे आणि त्यांचं ऐकून घेतलं पाहिजे.
काढायला तयार आहेत नागरिक.
हम करोसो कायदा चालणार नाही. निवडणुका होईपर्यंत सगळ्यांना सगळं गोड वाटलं, निवडणुका संपल्यानंतर आता रोष काढताय काय?
ताई, हे बघ, कट करतायत. ताई, कट करताय ते आमचं.
अरे मग तुम्ही आडवे जा ना, तुम्हाला दिलंय तर
अतिक्रमणाला विरोध नाही, पण वेळ द्या, सगळ्यांची संयुक्तिक कारवाई करा ना.
वेळ द्या, लोकांना समजून घ्या.
बघा आता याचा बोर्ड आता बघा इथं आता म्हणजे हे बघा गायकवाड साहेब, आता हे चालू केलं आणि ते बाजूचं ठेवले.
फुटपाथ संकल्पना राहिली नाही, आम्ही स्वतः सांगतोय. ते म्हणतात आमदारांचा दबाव आहे आम्हाला.
काय नाही काय नाही, आमदारांचं सोडलं इथे, आमदारांचं सोडलं तेव्हा तो निळा झेंडा ना का तो माझ्या समोर म्हटलं ते नंतर करू आपण.
आमदारांचा दबाव आहे म्हटले ते मॅडम म्हटले आमदारांचा दबाव आहे. नाही, नाही, एक मिनिट, आधी ते आणि नंतर हे.
नाही सर, त्यांना इकडून बोलवलंय करत आहे म्हटलं, आपलंही तोडून टाका, सगळे तोडून टाका.
नाही, नाही, सगळं तोडा मग.